नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, देशामध्ये लोकसभेची निवडणूक सुरू आहे. आता लोकसभेचे 2 टप्पे म्हणजे 7 टप्प्यामध्ये जे लोकसभेचं वोटिंग होणार आहे त्यापैकी 2 टप्पे संपलेले आहेत आणि तिसरा टप्पा पण अगदी तोंडावर आहे. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये इलेक्शन आहे, त्यापैकी 2 टप्पे संपले. आता दुसरा टप्पा संपून आता तिसऱ्या टप्प्यामध्ये निवडणूक प्रचार सुरू आहेत आणि 3 टप्पे आता 7, 13 आणि 20 मे या पद्धतीनं 3 टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणूक बाकी आहेत. आता विविध पक्षाचे विविध नेते वेगवेगळ्या प्रकारच्या प्रचार, वेगवेगळ्या प्रकारच्या रणनीत्या, वक्तव्य, अपवाद, वादग्रस्त वक्तव्य या सगळ्या गोष्टी आपल्याला या प्रचार यंत्रणेमध्ये किंवा विविध भाषणांमध्ये, माध्यमांमध्ये आपल्याला ऐकायला भेटतात. मग आता कोण कमी नाही, सत्ताधारी असतील ते पण कमी नाही, विरोधी पक्षातील असतील ते पण कमी नाही. एकमेकांचे उणे धाणे काढण्याचा कार्यक्रम सगळीकडे चालू असतो. अगदी खालच्या तऱ्हेने लोकांना शिव्या शाप देण्याचा सपाटासुद्धा आपण महाराष्ट्रामध्ये वारंवार पाहिलेला आहे. अगदी गल्लीबोळात जी भाषा वापरू शकत नाही अशी भाषासुद्धा हे राजकीय नेते वापरून आपली स्वतःची एक ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ते की आम्ही अशा पद्धतीने शिव्या देऊ शकतो. इतका सगळा हा जो प्रकार, निंदनीय प्रकार आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय. खरं तर या अशा प्रकारच्या वक्तव्यांचा आणि अशा प्रकारच्या जे काही एकमेकांना उणे धुणे काढण्याचा जो प्रकार आहे याच्यामध्ये मतदार राजा, नागरिक यांचा काडीचाही फायदा नाही. हे फक्त एकमेकांना उच नीच म्हणण्याचा प्रकार आहे. एकमेकांना कमी जास्त अधिक प्रमाणामध्ये एकमेकांचा अपमान करण्यासाठी अशी भाषा वापरली जाते. मग ती कोणत्याही पक्षाकडून असो, अशा प्रकारची भाषा आणि ह्या प्रकारच्या भाषणांतून आणि त्यातून जे काही लोकांना पटवण्याचा हे प्रयत्न करतात त्यातून कोणाचाच काही फायदा होत नाही. खरं तर विकासावर निवडणूक लढवायला पाहिजे, ती लढवली जात नाही. मग आता अजित पवार असतील, अजित पवार पण मागचं सगळं काढणार, मग शरद पवार कसं 2014मध्येच ठरलं होतं किंवा 2019मध्ये पण शरद पवारांनी सुरुवातीलाच जो काही पहाटेचा शपथविधी झाला त्यावेळेस शरद पवारांनी अगोदरच सगळं सांगितलं होतं की आपल्याला भारतीय जनता पार्टीबरोबर जायचं आहे. काँग्रेसचे अध्यक्ष, त्यावेळेस ते काँग्रेसचे अध्यक्ष नव्हते हे मल्लिकार्जुन खरगे, त्यांच्याबरोबर शरद पवारांचं काहीतरी किरकोळ कारकोळ शाब्दिक झालं. शरद पवारांनी सांगितलं की आपल्याला भारतीय जनता पार्टीबरोबर जायचं आहे. शपथविधीच्या अगोदर 2 दिवस अगोदर शरद पवारांनी यामधून आपलं स्वतःला बाजूला करून घेतलं. पण शरद पवारांचा असा या सगळ्या गोष्टींचा परिणाम अजित पवारांवर अतिशय गंभीर झाला. ह्या सगळे खुलासे आता हळूहळू होतात आहे. त्याच पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे पण सांगतात ते की जेव्हा आम्ही हे महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्ष चालवलं, या 2.5 वर्षामध्ये ज्या प्रकारे उद्धव ठाकरे घरात बसून घर कोंबड्यासारखं जे सरकार चालवत होते आणि शिवसेना हा पक्ष नादारीत निघत होता, शिवसेना पक्ष अक्षरशः जी हुजूरी करण्याची शिवसेनेपुढे वेळ आली होती. शिवसेनेच्या नेत्यांचे कुठल्याही प्रकारचे कामं होत नव्हते. प्रत्येक गोष्ट सिल्वर वोकवरून राज्याची हाकण्याचा सपाटा चालू होता. उद्धव ठाकरे फक्त सत्तेच्या मस्तीमध्ये आणि खुर्चीच्या मोहापायी खुर्चीवर बसले होते, कारभार बाकी शरद पवार बघत होते आणि शिवसेनेचा खात्मा होण्याची वेळ अक्षरशः शिवसेनेवर त्याच वेळेस आली. खरं तर या सगळ्या गोष्टी काही लोकांना मान्य नव्हत्या, काही लोकांना त्या आवडल्या पण नाही. त्यात एकनाथ शिंदे असतील किंवा हे शिंदेंबरोबर असलेले सगळे खासदार, आमदार यांची भूमिका स्पष्ट होती की यांचं असं म्हणणं होतं की आपण भारतीय जनता पार्टीबरोबर आपलं अलायन्स होतं, 27-28 वर्षाची युती, त्यामध्ये जो काही भारतीय जनता पार्टीची सोच आहे, विचार आहे, त्यांचे काही पक्षाचे ध्येय धोरणे आणि शिवसेनेचे पक्षाचे ध्येय धोरणे असतील किंवा विचारधारा असेल, ही मिळती जुळती आहे, म्हणून तर आपल्या इतक्या दिवस हा सगळा अलायन्स चालतोय. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी शिवसेना यांची विचारधारा दूरदूरवरपर्यंत कुठेही तिचा काही संबंध पोचत नाही. खरं तर भारतीय जनता पार्टीसुद्धा इतकी कट्टर हिंदुत्वावर सवार नाही तितकी शिवसेना हिंदुत्वावर सवार होती. पण ते दिवस स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असेपर्यंत, त्याच्यानंतर शिवसेना ही जनाब उद्धव ठाकरेंची झाली आणि त्यांनी वाटल तशी तशा पद्धतीनं आपल्या सोयीनं फक्त सत्तेच्या आणि खुर्चीच्या मोहाने वाटल ते गणित केले. त्यांना त्याचं काही नाही. मग कोणाला शिवसेनेबद्दल काय बोलायचे, सावरकरांबद्दल काय बोलायचे, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय बोलायचे, रामदास स्वामींबद्दल काय बोलायचे, काही त्यांना काही मतलब नाही. त्यांना सत्ता पाहिजे होती, खुर्ची पाहिजे होती. खरं तर उद्धव ठाकरेंचे हे विचार सुरुवातीला हिंदुत्वाबद्दल काय होते, काँग्रेसबद्दल काय होते ते पहा.
आणि काँग्रेसने किती द्वेष केला तरी सावरकर संपत नाही. गांधी, नेहरू वगैरे सगळे ठीक आहे हो, त्यांनी देशासाठी केलं आहे, आम्ही कुठे नाही म्हणतोय. पण याचा अर्थ असं काय नाही की या देशामध्ये फक्त दोनच घराणी जन्माला आली आणि तिसरं कोणी जन्मालाच आलं नाही. या लोकसभेच्या प्रचारामध्ये सुद्धा जेव्हा राहुल गांधी त्यांना पळपुटं म्हणाला, मी एकटा होतो की राहुल गांधीला नालायक म्हणून म्हटलं, त्याला सुद्धा जोडे मारले पाहिजे. आणि खरं म्हणजे हे पुस्तक त्या बेअकल्याला द्या, त्याला द्या, सध्या वेळ आहे भरपूर, वाच म्हणा.
आणि उद्धव ठाकरे आज काँग्रेसबद्दलचे आज काय विचार आहे, उद्धव ठाकरे आज काँग्रेससाठी किती अक्षरशः जी हुजुरी करण्यामध्ये किती मशगूल आहे हे पण पहा.
राहुलजी, तुम्हाला मी खास धन्यवाद देतोय, अभिनंदन करतो, कारण तुम्ही आपल्या भारत जोडो यात्रेची सांगता महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये करता आहात. राहुलजी, राहुलजी.
आणि तीच गोष्ट एकनाथ शिंदेंनी सांगितली की हे लोक अक्षरशः त्यावेळेस शिवसेना कशी संपेल हे पाहत होते आणि ती गोष्ट आमचे आमदार झालं किंवा एकनाथ शिंदेंना असं वाटलं की आपण ज्या लोकांबरोबर युतीमध्ये अलायन्समध्ये इतक्या दिवस आपण होतो आणि आपण जर आता पुढे जाऊन काँग्रेसबरोबर राष्ट्रवादीबरोबर सरकारमध्ये असून आणि नंतर जेव्हा आपल्याला केव्हा निवडणुकींना सामोरं जायचं ते लोक आपल्याला लाथाळतील, आपल्याला मतं देणार नाही. कारण आपला जो काही मतदार आहे तो हिंदुत्वावर आधारित आहे. आपली विचारधारा काँग्रेसबरोबर मिळती जुळती नाही. काँग्रेसचे मतदार वेगळे, भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे मतदार वेगळे. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा एकनाथ शिंदेंना रिअलाईज झाल्या, त्यांनी हा निर्णय घेतला की आता आपल्याला हा निर्णय घ्यावा लागेल. आणि मग जेव्हा सुरत मार्गे गुवाहाटी, गुवाहाटी मार्गे गोवा आणि सरकार, खरं तर एकनाथ शिंदेंनी सांगितलं की जेव्हा आम्ही बाहेर पडलो सरकारमधून तेव्हाच उद्धव ठाकरेंचे दिल्लीला भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांना फोन गेले आणि सांगितलं यांना कशाला घेता, आम्हीच तुमच्याबरोबर येतो. अशा प्रकारचे फोन आणि अशा प्रकारची मनधरणी करण्याचा प्रकारसुद्धा उद्धव ठाकरेंनी वारंवार केला. पण भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी उद्धव ठाकरेंच्या या मागणीला फेटाळून लावलं, धुडकावून लावलं. कारण उद्धव ठाकरे हे 2.5 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर घरळ ओकत होते. 100 वेळा देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना 2019मध्ये जेव्हा निकाल लागला तेव्हा फोन केले असतील तर उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांचा एक सुद्धा फोन उचलला नाही. खरं तर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की यांना काय माहिती आहे की मी 2.5 वर्षाचा काय असेल तो, आम्ही नाही म्हणणारे का हा म्हणणारे. फोन न उचलून यांनी अक्षरशः फक्त कबुली दिली की आम्हाला भारतीय जनता पार्टीबरोबर आणि उद्धव ठाकरेबरोबर गद्दारी करायची होती आणि आमचं आधीच ठरलं होतं की महाविकास आघाडीचं सरकार हे अनॅचरल बनवायचं होतं आणि बाजूला ठेवायचं होतं फडणवीसांना. या अशा प्रकारच्या ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर कट आहे. तेच एकनाथ शिंदेंनी अगदी स्पष्टपणे सांगितले की मी काम करतो, माझं काम बोलतो आणि या सगळ्या गोष्टी किती पण तुम्ही माझ्यावर खालच्या पद्धतीने टीका करा, काय करा, या लोकांना सत्ता पाहिजे बस, बाकी काहीच नाही. सत्ता यांच्या हातातून गेली हे भरमिष्ट होणार, हे अगदी मानसिक रोगाने सुद्धा हे ग्रासले जाणार, अशी यांची परिस्थिती, इतकी वाईट परिस्थिती आहे.
तेव्हा शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेला एकनाथ शिंदे मिनिस्टर होते. या लोकांबरोबर 9-10 लोक मिनिस्टर होते, इतके खासदार आमदार बरोबर आले. प्रत्येकाला काही कोणी खोके बोके किंवा पैसे या सगळ्या गोष्टीची किंमत होऊ शकत नाही. वारंवार जो मिंदे किंवा गद्दार अशा प्रकारचे जे काही खालच्या पद्धतीने आरोप केले जातात, याचं उत्तरच जे काही एकनाथ शिंदेंनी सांगितलंय की यांना फक्त सत्ता पाहिजे होती. उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये पण आम्ही मंत्री होतो, आम्हाला पण ज्या भारतीय जनता पार्टीबरोबर यांनी 2019मध्ये जी गद्दारी केली ती उद्धव ठाकरेंनी करायला नको होती, हे या आमदारांचं, खासदारांचं आणि एकनाथ शिंदेंचं मत होतं. पण उद्धव ठाकरेंना फक्त स्वतःची चालवायची होती आणि फक्त बाळासाहेबांचे शब्द खोटं खोटं बोलायचं की बाळासाहेब बोलले की शिवसैनिक मुख्यमंत्री बनवायचं आहे, पण उद्धव ठाकरे स्वतःलाच शिवसैनिक बनवू लागले, स्वतःच्याच प्रेमामध्ये पडले. या सगळ्या गोष्टींमुळे ही गोष्ट झाली. तेव्हा आम्ही जेव्हा बंड केलं तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांना सांगतात की यांना कशाला घेतात, आम्ही येतो. पण भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी यांचं ऐकलं नाही, यांची मागणी धुडकावली आणि यांना पण लाथाडलं. आणि मग हे नवीन सरकार भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं झालं. नंतर त्यामध्ये अजित पवार पण सामील झाले. सत्तेसाठी उद्धव ठाकरे काहीही करू शकतात हेच एकनाथ शिंदेंनी यामधून क्लिअर केलेले. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.